प्रेक्षक हो, या मागील भागात आपण पाहिले की कशा प्रकारे श्री श्रीपादांच्या अनुग्रहाने शंकर भटांची साडेसाती मात्र सात दिवसात संपली, तसेच त्यांचे भूत, भविष्य आणि वर्तमान त्यांना कळाले. आता वळूयात या पुढील भागात. kanipakam हे ग्राम Chittoor होऊन थोड्याच अंतरावर आहे. या ग्रामात वरदराज स्वामींचे देऊळ, मणिकंठेश्वर स्वामींचे देऊळ, वरसिद्धिविनायकाचे देऊळ आहे. मी देवदर्शन घेऊन बाहेर आलो तर एक उंच कुत्रा उभा मला दिसला. मला भीती वाटून मी वरसिद्धिविनायकाच्या मंदिरात परत गेलो. मंदिरातील पुजारी म्हणाले, बाबा तू नुकताच बाहेर जाऊन परत आलास, याचे कारण काय? मी माझ्या भीतीचे कारण सांगितले. त्यावर ते म्हणाले, ते निष्कारण कुणालाही इजा करत नाहीत. ते एका धोब्याचे पाळीव कुत्रे आहेत. तो धोबी दत्तभक्त आहे. श्रीपाद श्रीवल्लभ या नामरूपाने श्री दत्तात्रेयांनी या भूमीवर अवतार घेतला आहे असे तो सांगत असतो. धोब्यांना देवालयात प्रवेश निषिद्ध नाही, तरीसुद्धा तो या देवळामध्ये येत नाही, त्याच्या कुत्र्यांना पाठवतो. मी स्वामींच्या प्रसादाचे गाठोडे बांधून कुत्र्यांना देतो, ते त्याला जाऊन देतात. ते एकूण चार कुत्रे आहेत आणि ते चारही कुत्रे आल्यावरच मी प्रसाद देतो. चल आपण पाहू ते चार कुत्रे आलेत का. आम्ही बाहेर येईपर्यंत चार कुत्रे आले होते. पुजाऱ्यांनी प्रसादाचे गाठोडे करून दिले. तोच ती चार कुत्रे माझ्या चारी बाजूंनी आले. त्यांनी मला घेरले. पुजारी म्हणाले, कुत्र्यांच्या मर्जीप्रमाणे तू त्या धोब्याकडे जा, तुझे शुभच होईल. माझ्या जीवनातील प्रत्येक घटना श्री श्रीपाद श्री वल्लभांच्या निर्देशानेच घडत असते असा माझा विश्वास होता. मी धोब्याच्या गल्लीत आलो. तिरुमलदास असे नाव असलेला तो रजक सत्तर वर्षाचा म्हातारा होता. तो त्याच्या झोपडीतून बाहेर आला. मी घरात गेल्यावर त्याने मला एका पलंगावर बसवले. वरसिद्धिविनायकाच्या मंदिरातील प्रसाद तिरुमलदासाने मला खाण्यास दिला. मी प्रसाद ग्रहण केला. नंतर ते म्हणाले, बाबा शंकर भटा, आजचा दिवस माझ्यासाठी अत्यंत भाग्याचा आहे. आपल्या दर्शनाचा लाभ घडला. तुम्ही माझ्याकडे याल, माल्याद्रीपुराची आणि पिठिकापूर येथील विशेष वार्ता कधी सांगाल याची उत्कंठेने वाट पाहत होतो. वरसिद्धिविनायकाचा प्रसाद घेतलास. तू आजच्या दिवशीच श्री श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृताचा श्री गणेशा कर. तुला श्री वल्लभांचा आशीर्वाद कुरवपुरात लाभेल. तिरुमलदासाने ह्याचा पूर्व वृत्तांत सांगायला सुरुवात केली. ते म्हणाले, मी पूर्वजन्मी एक प्रतिष्ठित वेदपंडित होतो, परंतु परम लोभी होतो. माझ्या मृत्यूसमयी नुकतेच जन्मलेले गायीचे वासरू जुन्या चिंधीस चघळताना पाहून त्याला जपून ठेवण्यास मी मुलांना सूचना दिली. मरतेवेळी मलिन वस्त्रावर नजर ठेवून मी प्राणत्याग केल्यामुळे रजकाच्या जन्मास आलो. मरतेवेळी ज्या संकल्पाने प्राणत्याग होतो त्याला अनुसरून दुसरा जन्म मिळतो. माझ्या पूर्वपुण्याईनेच माल्याद्रीपुरात मी जन्मलो. तेच मल्ल्याद्रीपूर कालांतराने मल्लादी या नावाने ओळखले जाऊ लागले. त्या ग्रामात मल्लादी नावाची दोन घराणे होती. मल्लादी बापन्नावधानी या नावाचे महापंडित हरितस गोत्राचे होते. मल्लादी श्रीधर अवधानी या नावाचे महापंडित कौशिक गोत्रीय होते. श्रीधर अवधानी यांची बहीण राजमांबा हिचा विवाह बापन्नावधानी यांच्याबरोबर झाला.
गोदावरी मंडलांतर्गत असलेल्या Ainavilli या ग्रामात झालेल्या गणपती महायागास दोघेही गेले. शास्त्राप्रमाणे शेवटच्या आहुतीचा गणपती आपल्या सोंडेत स्वीकार करतील आणि आपले स्वर्णकांतीयुक्त स्वरूपाचे दर्शन देतील असे पंडितांचे मत होते. यज्ञाच्या शेवटी स्वर्णमय कांतीने गणपतीने दर्शन दिले. शेवटची आहुती आपल्या सोंडेत घेतली आणि मी स्वतः संपूर्ण कलेने श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी श्रीपाद श्री वल्लभ स्वरूपाने अवतार घेईल असे वचन दिले. यज्ञास असलेले सगळेच लोक आश्चर्यचकित झाले. त्या सभेत तिघे नास्तिक होते. ते म्हणाले, दिसते ते सगळेच इंद्रजाल किंवा महेंद्रजाल, पण गणपती मात्र नाही. असे असलेच तर त्यांना परत दर्शन घडवून आणावे लागतील. होमकुंडातील विभूतीने मानवाचा आकार घेतला. त्यानंतर ती महागणपती स्वरूपात रूपांतरित झाली. ते रूप बोलू लागले, मूर्खांनो, सगळ्या शक्तीचे भांडार मीच आहे. मी सर्व शक्तिमान आहे. राक्षस शक्ती सुद्धा माझ्यातच आहे. सर्व विघ्नकर्ता मीच आहे. सर्व विघ्न हर्ता सुद्धा मीच आहे. दत्तात्रेय म्हणजे कोण समजलात? विष्णू स्वरूपात ब्रह्मा रुद्र रूप विलीन झाले तेच दत्त रूप होय. धर्मशास्त्रात गणपती षण्मुख रूप विलीन झाले हे रूप सुद्धा दत्तरूपच आहे. दत्तात्रेय हे सर्व काळ त्रिमूर्ती स्वरूपच असतात. श्रीपाद श्री वल्लभ रूपात महागणपती असल्याने गणेश चतुर्थीच्या दिवशीच त्यांचा अवतार होईल. हा अवतार माता पित्याच्या संयोगाचे फळ नसेल, ज्योतिस्वरूप मानवाकृतीचे रूप असेल. श्री गणपती पुढे म्हणाले, मी तुम्हा तिघांना श्राप देत आहे. सत्य स्वरूप पाहून सुद्धा ते असत्य आहे असे म्हणालात, त्यामुळे तुमच्यापैकी एक आंधळा जन्मेल. सत्य स्वरूपाची प्रशंसा न करता टिंगल केल्यामुळे तुमच्यापैकी एक मुका जन्मेल. एवढा जनसमुदाय निजभक्त त्या सत्याच्या बाबतीत सांगत असताना सुद्धा तुम्ही दुर्लक्ष केले, त्यामुळे तुमच्यापैकी एक बहिरा जन्मेल. तुम्ही तिघे बंधुरूपाने जन्माल. माझ्या स्वयंभू मूर्तीचे दर्शन घेतल्यावरच तुम्ही दोषरहित व्हाल. बाबा शंकरा, ते तिघेही काणीपूर गावात भावंडांच्या रूपात जन्मले. ते शेती करत असत. त्यांच्या शेतात पायथ्याला एक विहीर होती. एका वर्षी दुष्काळ पडला. जमिनीतील पाणी वाळून गेले. एके दिवशी विहिरीत असलेले पाणी सारे खर्च झाले. तेव्हा फावडा घेऊन तिघेही वाळू काढण्याच्या प्रयत्नात होते. त्या पाण्याच्या खालील भागात असलेल्या दगडावर फावडा लागून रक्ताचा फवारा वर आला. रक्त हाताला लागल्याने मुक्याला वाचा फुटली. पाणी सुद्धा विहिरीत भरू लागले. पाण्याच्या स्पर्शाने बहिऱ्याचा दोष गेला. तिसऱ्या आंधळ्याने त्या पाण्यातील दगडाला स्पर्श केल्यामुळे त्याचे अंधत्व नाहीसे झाले. त्या स्वयंभू विनायकाच्या दगडी मूर्तीच्या डोक्यावर फावडा लागून रक्तस्रावास आरंभ झाला. ती स्वयंभू मूर्ती बाहेर काढण्यात आली. त्या वरसिद्धिविनायकाची प्रतिष्ठापना करण्यासाठी सत्य ऋषीश्वर असे नामांतरण झालेले बापन्ना अवधानी आणि त्यांचा मेहुणा श्रीधर अवधानी या ग्रामास आले होते. वरसिद्धिविनायक त्यांना म्हणाले, महाभूमीमधून या लोकात आलो, पृथ्वी तत्वावर अवतार घेतला. हे तत्व कालांतराने अनेक रूपात रूपांतरित होईल.
जलतत्वात, अग्नितत्वात, वायुतत्वात, आकाशतत्वात माझे अवतरण झालेच आहे. आईनवल्लीमध्ये तुम्ही केलेल्या महायज्ञातील भस्मानेच हे रूप धारण केले आहे. नंतरच्या कर्तव्याचे आदेश देतो. श्री शैल्यामध्ये कळा कमी आहेत. तुम्ही श्री शैल्यामध्ये शक्तिपात केल्याच्या दिवशीच गोकर्णामध्ये, काशीमध्ये, बद्रीमध्ये, केदारमध्ये एकाच वेळी माझ्या विशेष अनुग्रहाने शक्तिपात होईल. श्रीपाद श्री वल्लभांच्या अवताराचा समय निकट येत आहे. श्रीधरा, तुमच्या घराचे नाव श्रीपाद म्हणून मी बदलत आहे. कौशिक गोत्रिक तुमचे वंशज आजपासून श्रीपाद या आडनावाने ओळखले जातील. बाबा शंकरा, मल्ल्यादीपुरातून सत्यऋषीश्वर आणि श्रीधर पंडित पीठिकापुरात निवास करण्यासाठी गेले. मी श्रीपाद श्री वल्लभांच्या अनेक बाललीला पाहिल्या आहेत. उद्या मी तुला त्या सविस्तर सांगेल. तू श्री पीठिकापुरात अनेक महानुभावांना भेटशील. व्यंकटपय्या श्रेष्ठी नावाच्या व्यक्तीस भेटशील तेव्हा अनेक महत्त्वाच्या विषयाबद्दल तुला माहिती मिळेल. श्री श्रेष्ठींच्या वंशावर श्रीपादांचा अभयहस्त आहे. वत्सवाई असे उपनाम असलेल्या नरसिंह वर्मांना सुद्धा भेट. त्यांचा श्रीपादांशी घनिष्ठ संबंध आहे. तुझ्याकडून रचल्या जाणाऱ्या श्रीपादांच्या चरित्रास श्रीचरणांचा आशीर्वाद लाभेल. तू लिहिलेल्या गाथाखेरीज दुसरा कोणताही ग्रंथ श्रीपादांचे चरित्र संपूर्ण रीतीने माहिती देणारा असणार नाही, ही श्रीचरणांची आज्ञा आहे.